श्री स्वामी समर्थ. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं, यालाच आयुष्याचं व्यवस्थापन म्हणतात. वेळ मिळाला की वेळ देणारे खूप असतात, पण वेळ नसताना सुद्धा जे आपल्याला वेळ देतात तेच खरे आपले असतात. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरील अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं चांगलं होईल. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळसं सुख दुःख अवलंबून असतं. किनारा सोडल्याशिवाय प्रवासाची दिशा आणि निराशा सोडल्याशिवाय जगण्याची आशा कधीच सापडत नाही. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावे लागते. परिस्थिती नावाची शाळा माणसाला आयुष्यात योग्य शिक्षण देते. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. कोणतीही गोष्ट शाश्वत नसते, ती कालांतराने बदलत असते आणि तो बदल जी व्यक्ती जाणते ती निश्चित यशस्वी होऊ शकते. बुद्धीचा वापर करणाऱ्यापेक्षा मनाचा वापर करणारे चांगले असतात, कारण मनाचा वापर करणारे आधी दुसऱ्याचा विचार करतात. नात्याचं गणित एकदा भावनेत अडकलं की ते शब्दातून सोडवणं कठीण असतं. जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल, जीवनात पुढे बघाल तर आशा मिळेल, इकडे तिकडे बघाल तर सत्य मिळेल आणि आपल्या स्वतःच्या आतमध्ये बघाल तर आत्मविश्वास मिळेल. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातील रंगत वाढत जाते. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमीच पडते, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. भूतकाळात तुम्ही कोणत्याही प्रकारचं कर्म गोळा केलं असलं तरी या क्षणीचं कर्म नेहमीच तुमच्या हाती असतं. जे भूतकाळात घडून गेलं ते चांगलेच घडले, जे वर्तमानात घडत आहे ते चांगल्यासाठी घडत आहे आणि जे भविष्यात घडणार आहे ते सुद्धा चांगल्यासाठीच घडणार आहे. कोणालाही कमी लेखू नका, टोचून बोलू नका, कोणाच्या गरिबीवर हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. श्री स्वामी समर्थ.